어. <susurra> रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा पालकमंत्री सुरेश खाडे मिरज नगर सेवकांना घाबरतात का छत्रपती शिवाजी महाराज रस्ता क्रीडांगणाकडे काना डोळा मिरज सुधार समितीचा सवाल छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे श्रेय घेणारे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आता या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत तसेच छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाच्या निकृष्ट कामाबाबत गप्प का पालकमंत्री स्थानिक नगरसेवकांना घाबरतात का असा सवाल मिरज सुधार समितीनं केलाय केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सुमारे चोवीस कोटीचा निधी मंजूर केला सतरा कोटीला निर्माण कन्स्ट्रक्शन कंपनीला या कामाचा ठेका घेतला निर्माण कन्स्ट्रक्शनच्या कामाबाबत मिरज सुधार समितीनं सुरुवातीपासून साशंकता व्यक्त केली होती मात्र पालकमंत्र्यांनी कोणालाही न जुमानता कामास सुरुवात केली अजूनही पन्नास काम होणार आहे अवघ्या एका पावसाळ्यात रस्ता पूर्णतः उखडलाय सतरा कोटीचा निधी या रस्त्यामधील खड्ड्यात गेला का या रस्त्याचे काम अर्धवट असताना संबंधित ठेकेदाराला नव्वद टक्के रक्कम अदा कशी केली गेली उर्वरित पन्नास टक्के काम कसे पूर्ण होणार असा प्रश्न आहे तसेच छत्रपती शिवाजी क्रीडांगणासाठी पालकमंत्र्यांनी चार कोटीचा निधी दिला मात्र क्रीडांगणाचा तलाव होण्याचं काही थांबलं नाही चार कोटीचा निधी कुठे खर्च झाला हा संशोधनाचा विषय आहे या दोन्ही प्रश्नांबाबत दहा दिवसापूर्वी मिरज सुधार समितीनं उत्तर नसल्यानं ते सुधार समितीला भेटण्याचे टाळत आहेत पालकमंत्री मिरजेतील नगरसेवकांना घाबरतात का त्यामुळेच ते गप्प आहेत अशी टीका मिरज सुधार समितीनं केली आहे पालकमंत्र्यांनी दोन्ही प्रश्नांची समाधानकारक उत्तर न दिल्यास पालकमंत्र्यांविरोधात जबाब दो आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय यावेळी मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निफानकर उपाध्यक्ष नरेश सातपुते जहीर मुजावर राजेंद्र झेंडे रवींद्र बनसोडे अभिजित दानेकर सलीम खतीब विजय सालार आदी उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराज रस्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांकन महारा आणि मिरज शहरातील चाळीस कोटीची रक्षा शहरांतर्गत झालेली रस्ते या संदर्भात मिरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भेटण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी आम्ही सहा आठ दोन हजार चोवीस रोजी त्याला पद दिलं होतं भेटीची वेळ मागितली होती पण सन्माननीय साहेब मिरज सुधार समितीला भेटण्याची टाळत आहे मिरज सुधार समितीच्या प्रश्नांची काहीच उत्तरं त्यांच्याकडे नसल्याचे दिसते माननीय पालकमंत्री हे मिरजेत नगरसेवकांना घाबरतात का असा प्रश्न निर्माण झाला आहे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता काम अर्धवट राहिलेला आहे या संदर्भात त्याने पोस्टर लावून त्या कामाचा श्रेय घेतला पण त्या कामाची कोणतीही जबाबदारी मान्य पालकमंत्री स्वीकारायला तयार नाही आहेत त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडागणासाठी त्यांनी चार कोटीचा निधी उपलब्ध केला पण या निधीचा सदुपयोग झाला का याची कुठे शहानिशा करणं किंवा पाणी करणं हे पाणी पालकमंत्र्यांचे काम होतं त्यांनी केलेलं नाही आहे आम्हाला यात कोणत्याही स्वरूपात राजकारण आणायचं नाही आहे आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुकीमध्ये मिरज सुधार समितीने मान्य पालकमंत्र्यांना जाहीर पाट्यामध्ये दिला होता आम्ही विकासात कामाला आमची मेरज सुधार समिती पाठी मिळत असते पण मान्य पालकमंत्री यांनी ग्रामीण भागात तरी विकास केला असताचं म्हणणं आहे मग मेरज शहरात विकास तर अडचण काय येत आहेत त्या मिरजेत नगर नगरसेवकांनी ते घाबरतात का असा प्रश्न सर्वसामान्य मिरज करण्या पडला आहे तर आमची एवढीच विनंती आहे की माननीय पालकमंत्री छत्रपती शिवाजी महाराज असता असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराज किंडांगण असू दे या संदर्भात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली नाही तर आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीनं पालकमंत्री जबाबदार आंदोलन हे आंदोलन आम्ही सुरू करणार आहे महानकर नेप्ससाठी आधी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा